खारघरच्या REDCLIFFE SCHOOLमधील 5 ते 6 विद्यार्थी त्यांच्या शाळेचा गणवेश घालून धोकादायक क्रिया करत असल्याचे आढळून आले आहे. हे विद्यार्थी सिगारेट ओढताना आणि हेल्मेटशिवाय ट्रिपल सीट बाईक चालवताना दिसले. अशा कृती ज्या केवळ स्वतःचा जीव धोक्यात घालत नाहीत, तर सार्वजनिक सुरक्षेशी तडजोड करतात. अन्याय निवारण निर्मूलन सेवा संस्थेचे कायदेशीर सल्लागार, AV सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष आणि प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते श्री अरमान संजय पवार यांनी ही बाब समोर आणली आहे. त्यांनी सुरुवातीला शाळेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि अशा बेपर्वा वर्तनाला आळा घालण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचे आवाहन केले. तथापि, त्यांच्या विनंत्यांना अनुत्तरित केले गेले आहे, ज्यामुळे शाळेच्या देखरेखीबद्दल आणि विद्यार्थ्यांप्रती असलेल्या बेजबाबदारीबद्दल आणखी चिंता निर्माण झाली आहे.